अमरावती महानगरपालिका क्षेत्रातील बावीस प्रभागांमधील सत्याऐंशी नगरसेवकांच्या जागांसाठी आज दिनांक पंधरा जानेवारी सकाळी साडेसात वाजतापासून मतदानाला सुरुवात झाली आहे. तर या मतदान सकाळच्या सुमारास अतिशय कमी प्रमाणात टक्केवारी सध्या पाहायला मिळत होती. मात्र दुपारच्या वेळेस आता मतदानाची टक्केवारीही वाढत आहे. मात्र एक धक्कादायक निकाल अमरावती महानगरपालिकेतून येत असून क्रॉस वोटिंग होत असल्याचं चित्र सध्या स्पष्ट झालं आहे. तर दुपारच्या वेळेस अनेक उमेदवार किंवा त्यांचे कार्यकर्ते एक मतदान मागत असल्याचं पाहायला मिळत असून त्यामुळे अमरावती शहरात संपूर्णतः मोठा रिझल्ट हाती येण्याची शक्यता असून यात मोठा बदलावही होत आहे. प्रभागात पॅनल टू पॅनल चालत नसल्याचं चित्र समोर येत आहे. तर मतदानात क्रॉस वोटिंग होत असल्याचं चित्र स्पष्ट झाले आहे. यामुळे अमरावती महानगरपालिकेत वेगळंच चित्र निकालाच्या दिवशी पाहायला मिळणार असल्याचं स्पष्ट संकेत दिसत आहे. तर यात कोण्याही पक्षाला बहुमत स्पष्ट मिळणार नाही अशीच शंका या मतदानावरून सध्या तरी लक्षात येते आहे. कार्यकर्त्यांची सध्या आपसात चर्चा आहे आणि मतदान तुरळक होत असून टक्केवारीही काही प्रमाणात कमी होण्याची शक्यता आहे.